हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झटपट पातळ पोह्यांचा आहे ना आपण चिवडा बनवणार आहे आणि हा चिवडा आहे ना अगदी संपेपर्यंत तसाच कुरकुरीत असा होतो. तरी ते ना मी चिवड्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य घेतलं आहे. भरपूर असा कडीपत्ता घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे ना असे बघा काप करून घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजकी डाळ आणि मिरची घेतलेली आहे. मिरची तिखटानुसार आहे ना कमी जास्त करू शकता. आता इथे आहे ना अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. खूप सुंदर असा आपला हा चिवडा होतो आणि अजिबात हा चिवडा आहे ना अकसत नाही, एकदम व्यवस्थित कुरकुरीत असा होतो अगदी संपेपर्यंत. तर इथे ना कढई घेतलेली आहे, जाड तळाची कढई आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं आहे ना तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धे पोहे टाकणार आहे. सगळे पोहे व्यवस्थित हलवता येणार नाहीत, त्याच्यामुळे आपण दोन बॅचमध्ये ना पोहे आपले भाजून घेणार आहे. हे बघा छान असं जर उलटण्यानं जर जमत नसेल पोहे भाजायला सॉरी हलवायला, तर असा काटा चम्मच घ्यायचा किंवा आपला जो साधा चम्मच असतो त्या चम्मचने ना हे बघा ह्या पद्धतीने ना पोहे आपण आहे ना हलवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असे आहेत ना पोहे भाजले जातील. आणि पोहे भाजताना कढई एकदा गरम झाली की गॅस एकदम मीडियम ठेवायचा, मीडियमपेक्षा बारीक गॅस ठेवला तरीही चालेल. आणि छान असे पोहे आपण आहे ना भाजून घेतलेले. अगदी 5 मिनिटांमध्ये आपले पोहे हे भाजले जातात, एकदम कुरकुरीत असे होतात. आता काढून घेऊयात. आता जे राहिलेले पोहे आहेत ना ते पण आपण हे बघा ह्याच पद्धतीने ना 2 चम्मच घेतलेत आणि 2 चम्मचने फक्त ह्या पद्धतीने हलवायचं. तर छान असे पोहे आपले आहेत ना भाजून घेतलेले. आता आपण त्याच कढईमध्ये ना तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं ना की ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना अगोदर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप आहेत ना जास्त पातळ पण ठेवायचे नाहीत किंवा जास्त जाड पण ठेवायचे नाही आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे खोबरं सगळीकडून व्यवस्थित असं आहे ना भाजलं जाईल. आणि हे बघा ह्या पद्धतीने खोबरं आपलं भाजलं की आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण ते थंड होईपर्यंत आहे ना अजून असं भाजलं जातं. त्याच्यामुळे हे बघा अजून पांढरं दिसतंय, पण बघू शकता तुम्ही नंतर ना हे बघा छान असा कलर आलेला आहे. तर ह्याच्यापेक्षा जास्त भाजायचं नाही, नाहीतर कडू लागेल. आता शेंगदाणे टाकूया आणि शेंगदाणे ही ना असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून मस्त कुरकुरीत असे ना भाजले जातील. तर शेंगदाणे पण आपले आहेत ना छान असे भाजलेले आहेत, पाहू शकता. ह्याच्यापेक्षा जास्त कलर येऊ देऊ नका, करपट लागतील मग कडू लागतात. हे बघा पाहू शकता शेंगदाणे हे आपण आता काढून घेणार आहे.
आता ह्याच्यामध्ये मी भाजकी डाळ टाकणार आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे, अगदी फास्ट गॅसवरती आपल्याला हे भाजायचं नाही, मीडियम गॅसवरतीच हे सगळे आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत असं होतं. डाळ पण छान अशी भाजलेली आहे. डाळसुद्धा आपण आता काढून घेऊयात. व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं, म्हणजे चिवडा आपला अजिबात तेलकट होत नाही. आणि भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता ही छान असा तळूयात, एकदम कुरकुरीत असा, आणि व्यवस्थित नितळवून आपण घेणार आहे. तर बघू शकता इथे सगळं शेंगदाणे, भाजकी डाळ, कढीपत्ता, खोबरं हे छान असं आपण तळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बदाम किंवा काजूही टाकू शकता. आता ह्याच्यातलंच थोडंसं तेल आहे ना, एक पळीभर तेल असेल ते ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकूयात. जिरं मोहरी छान अशी फुलू द्यायची. आता ह्याच्यामध्ये ना आपण बारीक चिरलेली मिरची टाकूयात. आणि मिरची आहे ना आपल्याला छान कुरकुरीत अशी आहे ना भाजून घ्यायची आहे. मिरची आपली भाजत आलेली आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपल्या हे तळलेल्या सगळ्या पोहे शेंगदाणे हे आहे ना त्याच्यावर टाकूयात. आणि छान असं आहे ना हे चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित असं आहे ना हे एकजीव करून घेऊयात. तर मस्त असा झटपट पातळ पोह्यांचा चिवडा आपला तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीनं तुम्हीही मस्त असा पातळ पोह्यांचा चिवडा करून बघा, खूप सुंदर असा होतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.